वनविभागाचे कर्मचारी हत्तीच्या अंगावर बॉम्ब टाकून चितवण्याचं काम करतायत. कोणतीही दुर्घटना घडल्यास वनविभाग जबाबदार राहील, असा निर्वाणीचा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष संजय भाईप यांनी दिलाय. दोडामार्गेतून आलेला ओमकार हत्ती जवळपास एक महिना कास मडुरा रेकवाडी येथे आहे. सदरचा हत्ती हा जवळपास आठ ते दहा वर्षाचा असल्यानं हत्तीचा जन्म हा सिंधुदुर्गमधील आहे, त्यामुळे वावर हा पाळीव हत्तीप्रमाणे आहे. हत्तीकडून कोणताही धोका नाही, फक्त शेतीची नुकसानी होते. मात्र वन विभागाचे कर्मचारी हत्तीच्या अंगावर बॉम्ब टाकत असल्यानं हत्तीला माघारी जाण्यास मार्ग मोकळा होत नाही. हत्ती टाकलेले बॉम्ब तोंडात घेत असल्यानं त्याच्या शरीराला धोका निर्माण होऊ शकतो. वन खात्याने नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. जर हत्तीमुळे अगर मनुष्यहानी झाल्यास सर्वस्वी वनविभाग जबाबदार राहणार. कोणी कितीही सांगितले तरी हत्ती पकड मोहीम राबवली जाणार नाही. वन कर्मचाऱ्यांनी हत्तीच्या अंगावर बॉम्ब टाकणे बंद न केल्यास कास मडुरा रेकवाडी येथील ग्रामस्थांनी एकत्र येत आंदोलन करण्याचा निर्वाणीचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय भाईप यांनी दिला.